नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर फाउंडेशन व ज्ञान ग्रुप आयोजित प्रेरणादायी लेखक व इतिहास अभ्यासक नितिन बानुगडे पाटील यांचे शिवव्याख्यान व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केल्याची माहिती डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी CL माझाशी बोलताना दिली.
येत्या 30 तारखेला, 30 सप्टेंबरला कार्वे येथील स्वराज हॉलमध्ये एक श्री नितिन बानुगडे पाटील, ज्याची आपल्याला कल्पना आहे, अतिशय प्रख्यात वक्ते आहेत, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर त्यांची व्याख्यानमाला प्रसिद्ध आहे, अशा ह्या वक्त्याचं एक व्याख्यान आपण दुपारी 2 वाजता आयोजित केलेलं आहे. या व्याख्यानाचा उद्देश असा आहे की आज समाजात युवकांच्या बरोबर एक वार्तालाप होणं गरजेचं आहे, युवकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आज जे सामाजिक वातावरण आहे, म्हणजे जिथे स्त्रियांवरचे वाढते अत्याचार असतील किंवा एक सामाजिक बांधिलकी ह्याची जाणीव तरुणांना करून देणं, आणि ह्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठं उदाहरण महाराष्ट्रात असू शकत नाही. त्यामुळे आम्ही असा विचार केला की शिवाजी महाराजांचे विचार किंवा शिवाजी महाराजांचं चरित्र जर ह्या मुलांसोबत ठेवलं तर नक्कीच त्यांना त्याच्यातून भरपूर बोध होईल आणि या सर्व समाजात सुधारणा होण्यास त्याच्यात मदत होईल. या उद्देशानं हा कार्यक्रम ठेवला आहे. साधारण 1 ते 2 या वेळेमध्ये आपण काही 10 ते 15 या विभागातील तरुणांची एक वक्तृत्व स्पर्धा ठेवणार आहे की प्रत्येकाने एक 5 मिनिटं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर बोलावं. त्यात 3 पारितोषिकं दिली जातील आणि बाकीच्यांना प्रत्येक प्रतिस्पर्ध्याला एक प्रोत्साहनपर पारितोषिक दिलं जाईल. त्याच्यानंतर ते पारितोषिक श्री नितिन बानुगडे पाटील यांच्या हस्ते देण्यात येईल आणि त्याच्यानंतर नितिन बानुगडे पाटील यांचं साधारण 1 तास ते 1.5 तासाचं व्याख्यान तिथं आयोजित केलेलं आहे. तरी ह्या व्याख्यानमालेचा आणि ह्या प्रबोधनाचा एक सर्वच लोकांनी, चंदगडमधल्या जनतेला माझी विनंती आहे आणि विशेषतः युवकांना विनंती आहे की ते ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहा. एक खूप चांगला अनुभव तुम्हाला तिथं मिळेल, आपल्या सगळ्यांना मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.